रवी प्रदोष व्रताला ह्या गोष्टी करा, भोलेनाथांच्या आशीर्वादाने सर्व अडथळे दूर होतील. नंबर एक, शिवपुराण आणि स्कंदपुराणानुसार रवी प्रदोष व्रताचे पालन केल्याने सर्व प्रकारचे दुःख दूर होतात. एकादशी व्रताचा जसा भगवान विष्णूशी संबंध आहे तसाच प्रदोष व्रताचा महादेवाशी संबंध आहे. नंबर दोन, रवी प्रदोष व्रत का पाळले जाते? शिवपुराणानुसार रविवारी प्रदोष व्रत असल्यास दीर्घ आयुष्य प्रदान होते. ह्या दिवशी सूर्याची आराधना केल्याने गमावलेला मान सन्मान सहज परत मिळतो आणि आरोग्यही प्राप्त होते. दुसरीकडे रवी प्रदोष व्रताच्या दिवशी संध्याकाळी भगवान शंकराची पूजा केल्याने आयुर्मान वाढते, रोग दूर होतात आणि वैवाहिक सुख लाभते. रवी प्रदोष व्रत केल्यास अनेक प्रकारचे दोष दूर होतात. नंबर तीन, संध्याकाळी शिवलिंगाला पंचामृताने अभिषेक करावा. तांदळाची खीर, सफरचंद, फळ किंवा ह्यापैकी कोणतेही पदार्थ अर्पण करा आणि शिवचालिसा पठण करा. यामुळे भोलेनाथ लवकरच प्रसन्न होतात. नंबर चार, मनोकामना पूर्ण करण्यासाठी ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा किंवा पूजेच्या वेळी भोलेनाथांना ओम नमः शिवाय म्हणत बिल्वपत्र अर्पण करा. ह्या उपायाने तुमची जी काही इच्छा असेल ती शिवाच्या कृपेने पूर्ण होईल. नंबर पाच, जर तुम्हाला कोणताही रोग झाला असेल किंवा एखादी गंभीर समस्या असेल ज्यावर उपाय उपलब्ध नसेल तर रवी प्रदोष व्रताच्या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. नंबर सहा, जर तुम्ही जमीन, संपत्ती ह्या संबंधित कोर्ट केस किंवा इतर प्रकरणामुळे त्रस्त असाल तर प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान भोलेनाथांना गंगाजलात अक्षत मिसळून अभिषेक करा. शिवाच्या कृपेने तुमची समस्या दूर होईल. नंबर सात, जर तुम्हाला अज्ञात भीती वाटत असेल, शरीर शक्तिहीन वाटत असेल, आत्मविश्वासाची कमतरता असेल तर प्रदोष व्रताच्या दिवशी शिवपंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय एकशे आठ वेळा जप करावा. मंत्र जपण्यासाठी रुद्राक्ष किंवा चंदनाची माळ वापरा, तुम्हाला लाभ होईल. नंबर आठ, जर तुमच्या कुटुंबात कलह असेल किंवा सुख समृद्धी नसेल तर प्रदोष व्रताच्या दिवशी पूजेच्या वेळी भगवान शंकराला ज्वारीचे पीठ अर्पण करा. नंतर त्यापासून भाकरी बनवून बैल किंवा गाय वासराला खाऊ घाला, तुमची इच्छा पूर्ण होईल. नंबर नऊ, रवी प्रदोष व्रताच्या दिवशी वैवाहिक जीवनातील ताणतणाव दूर करायचा असतो आणि नंतर दही आणि मध मिसळून भगवान शिवाला भोग अर्पण करायचा असतो. ह्यामुळे वैवाहिक जीवनात प्रेम वाढेल. नंबर दहा, आरोग्य लाभ मिळण्यासाठी रवी प्रदोष व्रतात सकाळी सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करून पाण्यात चंदन, लाल फुले, अक्षत मिसळून तीच सामग्री संध्याकाळी शिवाला अर्पण करावी, त्यामुळे आरोग्य सुधारते. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. तर तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.